आज आपण कटलेटचा वेगळा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी बटाटे आणि पोहे आपल्याला इथे लागणार आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा, पटकन होणारा आणि छान असा पदार्थ आहे. तर त्यासाठी मी इथे एक पाच सहा सात बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते छान सोलून स्मॅशरने स्मॅश करून घेतलेले आहेत. इथं मी एक दोन वाटी पोहे आपले घेतलेले आहेत. माझे जाड पोहे होते, तुम्ही पातळ पोहे घेऊ शकता. दोन वाटी पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये हा स्मॅश केलेला उकडलेला बटाटा आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं मी थोडं वाटण करत आहे. एक अर्धा लसूण पाकळ्या आणि मिरच्या घेतलेल्या आहेत एक सहा सात, थोडं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आपल्याला आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. मी त्याच वाटीने अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि लाल तिखट मी हे घरचंच वापरत आहे. एक दोन चमचे मी लाल तिखट घातलेलं आहे, थोडं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि थोडंसं आपल्याला डाळीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी खाण्याचा सोडा थोडा इथं घातलेला आहे, का तर डाळीचं पीठ थोडं हलकं होण्यास मदत होते त्यामुळे. आणि आता हे मिक्सरला जे आपण वाटण केलं आहे ते मी त्याच्यामध्ये घालून घेत आहे. आता आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे, बटाट्यासोबत सगळं असं कुस्करून घ्यायचं आहे आणि त्याचा एक गोळा बनवायचा आहे. छान गोळा त्याचा बनला की मग आपल्याला एक छोटे छोटे आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले कटलेटचा शेप आपण पाहिजे त्या आकाराचा देऊ शकतो किंवा जे मोल्ड असतात तेही तुम्ही इथे यूज करू शकता. म्हणजे पेपरवर डायरेक्ट असे थापून त्याच्यावर बिस्किटसारखे असे मोल्डनी वेगवेगळे शेप देखील तुम्ही याच्यात काढू शकता. तर मी इथं हातानेच गोल करत आहे आणि ह्या साहित्याचे एक पाच सहा लोक तरी आरामात पोटभर खातील नाश्ता. तर इथं ब्रेड क्रम क्रम्स हवे आहेत. ब्रेड क्रम्स जर ज्यांच्याकडे नसतील अवेलेबल तर सरळ असे टोस्ट मी करते तसे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि ते तुम्ही वापरू शकता. हे आपल्याला कोटिंगसाठी हवे आहेत, त्यामुळे मी इथं मिक्सरला फिरवून घेते. आता हे छान बारीक झालेलं आहे. थोडंसं रवाळ जरी ठेवलं तरी चालतं, खूप पेस्ट करायची नाही आहे. आणि आता आपल्याला मी इथं दोन्ही पद्धतीने करून दाखवते. एक शालो फ्राय करायचा आहे आणि एक नुसतं आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. मी इथं पहिला एक दोन तीन शालो फ्राय करत आहे. डीप फ्राय केलं तर त्याचं जे कोटिंग आहे ते सगळं तेलात निखळून पडतं, त्यामुळे डीप फ्राय शक्यतो नाही करायचं आणि फार हेवी होतं ते, त्यामुळे इथं शालो फ्रायच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक दोन तीन चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक Cutlet सोडत आहे. तर तुम्ही बघू शकता की मी तेवढ्या तेलातसुद्धा जे टाकलेलं आहे ते थोडंफार त्याचं कोटिंग सुटत आहे. त्यामुळे शक्यतो तेलाचा वापर कमीच करायचा, म्हणजे फार तेलकटही होत नाही. बरेच जण आता तेलकट खात देखील नाहीत आणि हेवी फार होत नाही. त्यामुळे हे एक मी फक्त तुमच्यासाठी तीन मी शॅलो फ्राय करून दाखवत आहे. मी बाकीचे सगळे तवा रोस्टच करणार आहे किंवा नॉनस्टिक जर तुमच्याकडे फ्राईंग पॅन असेल तर त्याच्यातसुद्धा तुम्ही करू शकता. आता हे आपले छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तसे सगळं साहित्य आपलं उकडलेलंच आहे, फक्त डाळीचं पीठ आणि थोडासा पोह्याचा कच्चटपणा जाण्यासाठी म्हणून आपल्याला थोडं परफून परतून घ्यायचं आहे. तर मध्यम फ्लेमवरच आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. तर हे आपले छान भाजून झालेले आहेत, मी ते काढून घेते. हे कटलेट गरम गरम खाण्यातच फार मजा येते, त्यामुळे शक्यतो करून ठेवला तरी तुम्ही चालेल आणि आयत्या वेळी जेव्हा तुम्ही खाणार असाल तेव्हा असे शॅलो फ्राय करून किंवा फ्राय सॉरी रोस्ट करून खाल्ला तरी चालेल. मुलांच्या टिफिनमध्ये वगैरे देखील तुम्ही देऊ शकता. आता मी हा आपला नॉनस्टिक तवाच इथं घेतलेला आहे, त्याच्यामध्येच आपलं रोस्ट करून घेणार आहोत. तर मी इथं थोडा तेलाचा ब्रश असं फिरवून घेत आहे आणि मग त्याच्यावर आपल्याला आपले कटलेट जे आहेत ते पसरून घ्यायचे आहेत. आणखी एक आहे की जेव्हा तुम्ही शॅलो फ्राय करता तेव्हा जर पसरट कढई असेल तर त्याच्यामध्ये जादा होऊ शकतात, नाहीतर मग एक चार पाचच आपले होतात. तसं आपण तव्यावर करायला गेलो ना तर भरपूर क्वांटिटीत आपले रोस्ट होतात. त्यामुळे अगदी तुम्ही बर्थडे पार्टीला वगैरे जरी करणार असाल ना तर पटकन रोस्ट होणारी अशी रेसिपी आहे. दोन तवे जरी ठेवला गॅसवर तरी आपले पटापट भाजून होतात आणि गरम गरम तुम्ही सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने हे कटलेट एक वेगळा प्रकार आहे, पोटभरीचा नाश्ता देखील आहे. बऱ्याच ह्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता, टिफिनसाठी किंवा पार्टीसाठी वगैरे. त्यामुळे नक्की करून बघा आणि झटपट होणारा आहे. पूर्ण आपण असे टिक्कीच करून ठेवायच्या आणि पाहिजे तेव्हा आपण गरम करून घेऊ शकतो. आता मी हे सगळे असे टिप करून रोस्ट करून घेत आहे आणि आपल्याला ह्याच्यावरच वरून तेलाचा ब्रश असा म्हणजे सोडून घ्यायचा आहे तेल. अगदी त्याच्यावरनं फिरवलाच पाहिजे असं काही नाही आहे, थोडं जरी तेल त्याला लागलं तरी इनफ आहे. आणि अगदी कोणाला तेल खायचंच नसेल तर ते नॉ नॉनस्टिकवर डायरेक्ट असे बिना तेलाचे देखील रोस्ट करू शकतात, ते देखील चांगले लागतात, फक्त थोडे ड्राय वाटतात खाताना. अदरवाईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त वापरू शकता. आता हे आपले छान असे खरपूस भाजून झालेले आहेत आणि हे आपल्याला सॉससोबत सर्व करायचे आहेत. त्यामुळे सॉस किंवा लहान मुलांना केचपसोबत जरी दिले तरी ते छान चवीला लागतात. आता हे तुम्ही बघू शकता, हे आपले तेलाचे आणि हे रोस्टवाले. तर तेलाचे थोडेसे असे लगेच कळून येतात की थोडे त्याच्यामध्ये तेल जास्त आहे, कारण वर जे आपलं कोटिंग आहे ते तेल ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे ते थोडेसे तेलकट होतात. आणि हे इकडचे आपले रोस्टवाले.